मोठ्या प्रमाणात कोथिंबीरीचे दर जे आहेत ते घसरलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अवघ्या 1 ते 2 रुपयांना जुडी विकली जाते. उत्पादन खर्चही निघणं कठीण झालेलं आहे. कोथिंबीर उत्पादक शेतकरी त्यामुळे हवालदिल झालेत. 1 एकर कोथिंबीर लागवडीसाठी 30 ते 35 हजार रुपयांचा खर्च करून अवघे 3500 रुपये हातात पडत आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या येवल्यातल्या राजापूरमधल्या राजेंद्र देवराम वाघ या शेतकऱ्यानं आपल्या 1 एकर कोथिंबीरीवरती अक्षरशः नांगर फिरवलाय.
मी 1 एकर कोथिंबीर नांगरून नष्ट केली, कारण मी 40,000 रुपये खर्च केला होता 1 एकर कोथिंबीरीसाठी आणि ती मनमाडला नेली, विकायला नेली असताना 1 रुपया 2 रुपये जुडी मागायला लागली. 1 रुपया 2 रुपये जुडी मागितल्यानंतर मला संताप आला आणि मी तो डायरेक्ट न 1 रुपया घेता डायरेक्ट खाली करून दिला त्या मार्केट यार्डामध्ये आणि तिथून निघून आलो. घरी आल्याला डायरेक्ट ट्रॅक्टर नागरगाळा घातला, 1 एकर कोथिंबीर डायरेक्ट नांगरून टाकली, कारण खर्च 40,000 रुपये झाला, उत्पन्न 3,000 रुपये झाली. त्याच्यामुळे ते टेन्शन आलं, त्याच्यामुळे असं वैताग आला. त्याच्यामुळे मग आपण निर्णय असा, सरकारची आमची अपेक्षा आहे शेतीमालाला चांगला भाव द्यावा.